भोळसटपणा सोडा, चलाख बना आणि गेलेला मान परत मिळवा. आपण आयुष्यभर मान सन्मानाने जगण्याचा प्रयत्न करतो आणि हा आदर, मान सन्मान एका दिवसात मिळत नाही. त्याला मिळवायला खूप वर्ष लागतात, पण तो गमवायला एक क्षण पुरेसा असतो. कधी कधी लोक तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावतात. कधी कधी इतरांच्या नजरेत तुमचं महत्त्व कमी होतं. कधी कधी तुमचा आदर कमी होतो. अनेक वेळा लोक आपले चेहरे लपवतात, पण काही लोक असतात जे गमावलेला आदर परत मिळवतात. तुम्हालाही असं वाटतं का की लोक तुमची किंमत करत नाहीत, आदर करत नाहीत, प्रेमाने वागत नाहीत? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपण जाणून घेणार आहोत असे काही प्रभावी उपाय जे तुमचा हरवलेला आदर, तुमची प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास परत मिळवतील. नंबर 1, थांबा, शांत राहा, पण कधीही दुर्लक्षित होऊ नका. कधीकधी आपल्यावर अन्याय होतो, लोक चुकीचं बोलतात, आपल्याला अपमानित केलं जातं आणि आपल्याला राग येतो. पण लक्षात ठेवा, राग येणं म्हणजे इतरांना तुमच्या नियंत्रणात आणणं. जो माणूस शांत राहतो त्याच्याकडे खरी ताकद असते. शांत राहणं कमजोरी नाही, तर ती तुमच्या बुद्धीची खूण आहे. पण त्या शांततेत तुमचा आवाज गमावू नका. जर सगळं दुःख, राग, अपमान मनात ठेवला तर लोक असं समजतील की तुम्हाला दुर्लक्षित करणं योग्य आहे. पण काय करायचं? वेळ योग्य असताना आवाज उठवा, प्रतिक्रिया द्या. फक्त उत्तर देऊ नका, तर लोकांना तुमची उपस्थिती जाणवू द्या. तुमच्या शब्दांनी नाही तर डोळ्यातील आत्मविश्वासाने. आपल्या बोलण्यात, वागण्यात आणि वावरण्यात आत्मविश्वास असू द्या आणि लोकांना तो जाणवू द्या. नंबर 2, चूक मान्य करा, पण स्वतःची किंमत कमी करू नका. माणसं चूक करतात, पण खरं शहाणपण म्हणजे त्या चुका प्रामाणिकपणे मान्य करणं. चूक केल्यामुळे स्वतःला कमी लेखणं बरोबर नाही. चूक मान्य करणं कमजोरी नाही, तर धैर्य आहे. जगातील महान लोक Abraham Lincoln, Thomas Edison, Steve Jobs यांनी चूक केली, पण त्यांनी त्यातून शिकून स्वतःला उभं केलं. त्यांनी कधीही स्वतःची किंमत कमी केली नाही. कृत्य चुकीचे असू शकते, पण त्यामुळे माणूस वाईट होत नाही. आपण केलेली कृत्य आणि आपली किंमत या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. कोणताही माणूस परिपूर्ण नसतो. त्यामुळे जेव्हा आपण चूक मान्य करतो तेव्हा इतर लोक आपल्यावर विश्वास ठेवतात. पण त्याचवेळी आपण स्वतःवरही विश्वास ठेवायला हवा. चुका करून शिकणं प्रगतीचं खरं लक्षण आहे. पण त्या शिकण्याच्या प्रवासात स्वतःला कमी लेखू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण चुका मान्य करणं म्हणजे कमजोरी नाही, तर तुमच्या यशाची सुरुवात आहे. नंबर 3, बदल कृतीतून दाखवा. आपण सगळे म्हणतो की मी बदलणार आहे, आता मी हे करणार आहे, ते करणार नाही, मी नवीन सुरुवात करणार आहे. पण ते तर काम करून दाखवायला लागते. यश शब्दात नसतं, तर परिणामात असतं. लोक काहीही बोलतील, पण अखेर लोक फक्त त्यांचंच ऐकतात ज्यांच्याकडे परिणाम म्हणजे रिझल्ट असतात.
व्यर्थ बडबड करू नका. काम करा आणि यशस्वी व्हा. आणि जेव्हा मेहनतीने उंची गाठणार तेव्हा उत्तर देण्यासाठी शब्दांची गरज पडणार नाही. लोकांना सगळं दिसून येईल. नंबर 4, योग्य लोकांचा सल्ला घ्या. यशाच्या प्रवासात दिशा तितकीच महत्त्वाची आहे. योग्य दिशा नसेल, कोणाचं योग्य मार्गदर्शन नसेल तर आपण गर्दीत हरवल्यासारखे असतो आणि यश आपल्या आजूबाजूला कुठेच नसते. यश मिळवायचं असेल तर आपल्या आजूबाजूला योग्य मार्गदर्शन करणारे लोक आपल्या आयुष्यात असायला हवे, जे आपल्याला योग्य दिशा दाखवतील. जगात सगळे सल्ला देतात, पण सगळ्यांचा सल्ला योग्य असतो असं नाही. चुका होणं यशस्वी होण्यासाठी गरजेचं आहे. जर तुम्हाला चुका टाळायच्या असतील आणि वेळ वाचवायचा असेल तर योग्य लोकांचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं आहे. सगळे सल्ला देतात, पण सगळे हुशार नसतात. म्हणून योग्य आणि हुशार व्यक्तीचा सल्ला महत्त्वाचा ठरतो. नंबर 5, मूल्यांना नव्याने समजून घ्या. जग बदलतं, काळ बदलतो, तंत्रज्ञान बदलतं आणि अशा वेळी आपण आपल्याला स्वतःला विचारायचं की मी अजूनही त्या जुन्या विचारात अडकलेलो आहे का? कारण मूल्य म्हणजे तुमचं मन, तुमचा निर्णय घेण्याचा मार्ग असतो. आणि जर ही मूल्य जुनी, चुकीची किंवा कालबाह्य असतील तर ती यशाच्या मार्गात अडथळा ठरू शकतात. मूल्य म्हणजे मनाचं दिशादर्शन. प्रत्येक दिशेला कधीकधी नवीन संधी लागते. स्वतःच्या मूल्यांना नव्याने परिभाषित करा. जुनी, चुकीची, कालबाह्य मूल्य मागे सोडा आणि नव्या विचारांनी स्वतःला घडवा. नंबर 6, वेळेवर बरोबर निर्णय घ्या. आयुष्य हे सतत चालणाऱ्या प्रक्रियेप्रमाणे आहे. आयुष्य शर्यतीप्रमाणे आहे. वेग महत्त्वाचा आहे, पण दिशा आणि वेळेवर निर्णय घेणं जास्त महत्त्वाचं आहे. कधीकधी संधी येते, पण आपण गोंधळात वेळ घालवतो. कधीकधी समस्या समोर येते, पण निर्णय घेण्याऐवजी आपण गोंधळून जातो. पण वेळेवर निर्णय घेतल्यावर तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलू शकतो. गोंधळात घेतलेला निर्णय कधीकधी चुकतो, पण वेळ न पाहता घेतलेला निर्णय नक्कीच चुकीचा असतो. संधी, करिअर, व्यवसाय या सगळ्यात अनेक वेळा योग्य निर्णय वेळेवर घ्यायचा असतो, कारण आयुष्य थांबत नाही. जो वेळेवर निर्णय घेतो तो पुढे जातो. आयुष्यात प्रत्येक टप्प्यावर निर्णय घ्यावा लागतो, पण तो निर्णय वेळेवर घेतला तर चुका टाळता येतात. संधी वाया घालवू नका आणि यश मिळवा. निर्णय टाळू नका. तो चुकीचा असला तरी सुधारता येतो, पण निर्णय न घेतला तर ती संधी गमावली जाते. नंबर 7, प्रतिस्पर्ध्यांचा सन्मान करा. प्रतिस्पर्धी हे शत्रू नसतात, ते तुमच्या प्रगतीचं प्रतिबिंब असतात.
प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या प्रवासात प्रतिस्पर्धी असतात, पण फरक इतकाच की काही लोक रागवतात आणि त्यांच्याकडून बदला घेतात, तर काही लोक त्यांचा सन्मान करतात आणि आयुष्यात यशस्वी होतात. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्यावर सुरुवातीला टीका झाली. त्यांना DRDOमध्ये फार यश मिळालं नाही. लोक म्हणायचे ते एक अपयशी शास्त्रज्ञ आहेत. पण त्यांनी ऐकले नाही, मेहनत केली आणि ते इस्रोचे यशस्वी प्रोजेक्ट डायरेक्टर झाले. अगदी देशाचे राष्ट्रपतीही झाले. प्रतिस्पर्धी तुमचं नुकसान करण्यासाठी येत नाहीत, ते तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी येतात. त्यांचा सन्मान करा, त्यांची मते ऐका, जे बरोबर वाटेल ते घ्या आणि शेवटी तुमचं यश त्याचं उत्तर असेल. जर तुम्हाला जग जिंकायचं असेल तर आधी मन जिंका. तुमच्या प्रतिस्पर्ध्यांचा सन्मान करा आणि स्वतःला मोठं करा. नंबर 8, सातत्य ठेवा आणि बदलत राहा. काहीतरी सुरू करणं सोपं आहे, पण रोज ते करत राहणं म्हणजेच सातत्य राखणं यशाचं खरं रहस्य आहे. बदलत राहा हे फक्त पहिलं पाऊल असतं, पण बदल टिकवायचा असेल तर सातत्य हवंच, नाहीतर सुरुवातच बुडते. एकदा मजा येते, पण सातत्य हे यशाची खरी गुरुकिल्ली असते. एक सवय, एक नवीन नियम, नवीन रुटीन सुरू करताना 2-3 दिवस खूप उत्साह असतो, पण सामान्य माणूस आणि यशस्वी माणसामधला फरक इतकाच असतो. सामान्य माणूस थांबतो, पण यशस्वी माणूस चिकाटीने पुढे जातो. जे लोक थोडक्याच वेळासाठी प्रयत्न करतात त्यांना काही मिळत नाही. जे शेवटपर्यंत चिकाटी ठेवतात त्यांना यश नक्कीच मिळतं. काम करत राहा, प्रयत्न सोडू नका. जीवनाच्या कोणत्याही टप्प्यावर तुमचं मूल्य कुठल्याही परिस्थितीत कमी होत नाही. हरवलेला मान परत मिळवणं शक्य आहे, पण त्यासाठी धैर्य, शहाणपण आणि कृती लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.